तर आज लाईव्ह व्हिडिओ बनवायचं कारण आहे, तुम्ही बघू शकता राशीचे हात. हे बघा राशीचे हात. राशी, हे काय काढलेस तू हातावरती?
मेहंदी.
मेहंदी काढण्याचं रिझन?
काहीच नाही, असंच आम्हाला आज इच्छा झाली काढण्याची, आम्ही म्हणून काढतोय ना.
सो मंडळी आम्ही
आम्हाला व्हिडिओ पण बनवायचे आहेत ना,
आणि काल काल पप्पांची कार आलती ना, तेव्हा माझ्या ना मा आईने ना हे माझ्यासाठी मेहंदीचा कोन आणला.
त्यामुळे.
हो
आणि राशीला मेहंदी काढायला खूप आवडते, त्यामुळे मावशी प्रत्येक वेळेस तिच्यासाठी कोन घेऊन येते. तर काल पण नेहमीप्रमाणे ती कोन घेऊन आली होती आणि तिला ती दिसली आणि आम्हाला व्हिडिओ पण काढायचे आहेत, म्हणून मी तिला व्हिडिओ व्हिडिओ काढण्यासाठी मेहंदी काढते ना. तर आम्हाला अशी मेहंदी दाखवायची आहे ना नाचताना.
सो मंडळी बघू शकता तुम्ही, आम्ही प्रोफेशनल आर्टिस्ट मागवलेला आहे बाहेरच्या देशातून.
What
तर फक्त आणि फक्त राशीच्या हातावरती मेहंदी काढण्यासाठी ही आहे मुडी राशी. राशीच्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करत राहा. राशीच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे
मुडी राशी.
ओके. आणि हे बघू शकता तुम्ही, प्रोफेशनल मेहंदी आर्टिस्ट मागवले आहे आम्ही खास
तुम्ही ऑर्डर घेऊ शकता.
चेंबूरवर.
उल्हासनगरवरून.
ओके.
हे बघू शकता. आता तुम्हाला मी दाखवतो मेहंदी कशी काढते ते. हे बघा, आता तुम्हाला लाईव्ह बघायला भेटणार आहे मेहंदी.
मला एवढी छान येत नाही, मला एवढी छान येत नाही, पण माझ्या बाळाला खूप आवडते मेहंदी, त्यामुळे मी तिच्या हातावर छान अशी मेहंदी काढत असते.
बघा, तुम्हाला लाईव्ह मेहंदी बघायला भेटते. राशीच्या हातावरती मेहंदी काढण्याचा कार्यक्रम चालू आहे. राशीच्या ह्या हातावरती काढून झालेले. राशी, हे हात दाखवा. हे बघा, मेहंदी काढली. आता ही सुकायला किती वेळ ठेवणार?
जे मला जमतात मेहंदी डिझाईन. अर्धा तास इनफ होतील, पण ते अर्धा तास ठेवत नाही.
ओके,
काढून झाली की लगेच पाच मिनिटात मम्मा धू, मम्मा धू, मग तिला धुवून टाकावी लागते लगेच. ती जास्त वेळ ती कॅरी नाही करू शकत, हो की नाही?
हे बघा तुम्ही मेहंदी आर्टिस्ट कसा मेहंदी काढतोय ते.
आणि कमेंटमध्ये सांगा, मला फारशी चांगली येत नाही, जे येतं ते मी काढते.
मग कमेंट करून सांगा तुम्ही मेहंदी चांगली काढली आहे की नाही. आता राशीला काहीतरी बोलायचं आहे मंडळी, एक मिनिट बोला राशी मॅडम, तुम्हाला काय बोलायचं आहे? मग हसताय काय तुम्ही?
<laughs> ती खूप खुश होते जेव्हा मेहंदी काढणं असतं तेव्हा ती खूप खुश असते.
एवढं का हसायला आलं तुम्हाला?
ती तिची सग आमची सगळी कामं ऐकते, सगळीच्या सगळी कामं. जेव्हा तिला मेहंदी काढायची असतात, तिला सांगितलं ना हे कर ते कर, पटकन जाऊन क्लिक क्विकली क्विकली कामं करते. अदरवाईज एनी टाइम ती नाही कधी करत, पण मेहंदी काढायची असते त्या टायमाला मॅडम पटापट हलतात.
या बाजूला हात कर.
मग राशी आता रील्स पण बनवणार आहे थोड्या वेळाने. आता मगाशी तिने खूप साऱ्या रील्स बनवल्या. आंबेडकर जयंती जवळ येते ना राशी, तर सर्वांना जय भीम बोल. जय भीम, कडकवाला जय भीम सगळ्यांना. आणि एक मेसेज पण आलेला आहे, श्वेता कांबळे, सुंदर सुंदर करून मेसेज केलेला आहे श्वेता कांबळेंनी.
<laughs> निधी आहे नेहा
नेहा माऊ, माऊच बोलते ना तू, काय बोलते ही?
माऊ.
माऊ
हां, thank you बोल, thank you.
Thank you.
Thank you Neha Mau.
हे बघा, मेहंदी काढण्याचा कार्यक्रम चालू आहे मंडळी.
मेहंदी है सजने वाली.
पाठी पण काढायची अजून.
आता टर्न कर.
झाली, बघू दाखवा दोन्ही हाताची मेहंदी.
आता हे फक्त बोट रंगूया आणि ते थोडीशी डिझाईन करूया, ठीक आहे?
काढ.
सो मंडळी, अशीच मेहंदी सात वर्षापूर्वी ह्या व्यक्तीने आपल्या हातावरती काढली होती. कशासाठी काढली होती, का काढली होती सात आठ वर्षापूर्वी मेहंदी सांगा.
लग्नासाठी,
बघा चेहरा एक्सप्रेशन बघा तुम्ही, कशासाठी?
लग्न लग्नासाठी. आणि इथपर्यंत काढली होती मी एवढी एवढी मोठी.
ओके, आणि आता बोर झाले ना तो
मला खायला जमत नव्हतं, मला खायला काय जमत नव्हतं एवढी.
बघा.
आणि मला पाच ते सहा तास लागलेले एवढी मेहंदी काढायला. मलाच हौस होती एवढी मेहंदी काढायची. माझा ब्लाऊज होता एवढा आणि मेहंदी मी एवढी काढलेली. हौस होती, हौसेमुळे मी एवढी मेहंदी काढली होती. आणि चार पाच तास मी मेहंदी काढलेली. चार पाच तास मी असे एका जागेवरतीच बसून होते.
सो मंडळी बघू शकता तुम्ही लग्नाला किती बोर झाले.
बोर झाले.
ही ही मेहंदीला बोर झाले आणि ही लग्नाला बोर झाले. सात वर्ष झाली हिला लग्न करून, बरोबर ना? तर इथे कोणी पण बिना विना लग्नाचा असेल, विना लग्नाचा असेल तर त्यांनी समजून घ्या.
व्हिडिओ बघितले असते ना,
आता कठीण आहे का?
हे बघा लग्नाचे दाखवा नाही इकडं.
करा, चांगलं असतं लग्न केलेलं.
राशीला काहीतरी बोलायचं मंडळी.
पण लग्नाचे व्हिडिओ एवढे भारी आहेत ना, बघूनच असं वाटतंय की आधीच लग्न केलंय.
आणि तू रड तू का रडत होतीस?
हा
कधी
व्हिडिओ मम्माच्या मम्मी पप्पाच्या लग्नाचा मम्मा शेवट नाही का रडत होती तेव्हा? का रडत होतीस? माझी मम्मा कुठे चालली आहे, माझी मम्मी का रडते, का रडत होतीस?
कर मेहंदी.
काढा मेहंदी मॅडमला, मेहंदी काढा, मॅडमचा हुकूम आहे, मेहंदी काढा. बघा नौटंकी राशी कशी करते बघा, नौटंकी फक्त बघा तिची.
मेहंदीसाठी हावरी, खाण्यासाठी पिण्यासाठी एवढी हावरी नाहीये जेवढी ती मेहंदीसाठी हावरी.
असं बोट हे कर ना मग.
हो करणार करणार.
खाण्यासाठी हावरी इकडे.
आणि पुरी
पिझ्झा
काय?
पिझ्झा खाणार.
अँड
तर पप्पांचा फोन येत आहे, तर पप्पांना जरा फोन लावा तुमच्या फोनवरून.
काल काल
हां बोला, काय बोलताय?
झाली होती चार्जिंग.
झाली मेहंदी काढून?
तुला मेहंदी एवढी का आवडते?
माझी आधी मेहंदी सुकून झाली. काल काल ना ऋषी मामाने ना अ, हम्म, हे मागवलेलं ना, मम्मीने पिझ्झा मागवलेला ना, तेव्हा पिझ्झा खाल्ला नव्हता, कारण की काल आमची गाडी आलती ना, तेव्हा ना गाडीवाला काकांना ड्रायव्हरला घ्यायला गेलतो, तेव्हा तेव्हा काल संध्याकाळी गाडीचा प्रोग्राम झालता.
ओके. हा काय आवडली ना गाडी तुला?
खाली आहे, नंतरच्या ब्लॉग मध्ये दाखवेल. आता खाली जाणार बाबांना घ्यायला, बाबा तिथून येणार, मग तुम्हाला गाडी दाखव. भारी गाडी, आतमधून एकदम वास पण येतो, छान वास येतो.
होय का, भारी.
असं वाटते गाडीमध्ये जावं,
हा
हा हॅलो पप्पा.
वास पण भारी येतो.
हा, गाडीमध्ये राहावंसं वाटतं.
हा बोला.
ए सी कसा आहे गाडीमध्ये? ए सी एक नंबर ना.
हा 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 दाखव.
आपली इटिओस कशी होती का राशी, ती पहिलीवाली इटिओस, छोटी इटिओस आपली one four five zero Etios, white Etios विसरली की काय? छोटी गाडी विसरली? अरे अशी गाडी विसरली आपली, इटिओस विसरली.
छोटी तेव्हा होती गाडी.
पण नावच माहित नाही.
ती छोटी गाडी नव्हती का तेव्हा ती ती लहान होती तेव्हा.
त्याच्यावरती तुझं नाव लिहिलं होतं, खारू खारू करून लिहिलं होतं काचेवरती, ती वाली पण माहिती आहे ना. सो मंडळी, चेंज the topic नाव. राशीची मेहंदी काढून झालेली आहे, बघू शकता. राशी दोन्ही हात दाखव तुझ्या मेहंदीचे, बघू जरा हात दाखव मेहंदीचे. वा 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 वा, खूप छान खूप छान खूप छान
आता इथे दोनच बोट बाकी आहेत, दोन बोट बाकी आहेत, दोन बोट,
खूप छान खूप छान खूप छान.
दोन दोन बोट बाकी आहेत, दोन
व्हिडिओ कॉल
ओके.
बोट. मम्मा आता काढ दोन बोट.
तर मंडळी आता श्रुती कुणाला तरी व्हिडिओ कॉल करणार आहे. आत्ताच पप्पांचा फोन आला श्रुतीच्या पप्पांचा, आणि पप्पांनी सांगितलं श्रुतीला फोन करून मला पटकन व्हिडिओ कॉल कर. तर चला आता श्रुतीचे पप्पा काय दाखवतात आपण तुम्हाला मी लाईव्ह दाखवतो, बघूयात आता श्रुतीचे पप्पा काय दाखवतात व्हिडिओ करून, व्हिडिओ कॉल करून काय दाखवतात बघूयात आता. व्हिडिओ कॉल करायला तर सांगितलं आहे. चला नंबर बघा, पप्पांचा नंबर टाईप करायला एवढा वेळ लागतो, बायहार्ट असला पाहिजे ना नंबर. स्वतःच्याच फोनमध्ये स्वतःच्या पप्पांचा नंबर बघा काय टाईप केला तिने, श्रुती पप्पा टू. बघा बघा हुशार. तर हा आलेला आहे पप्पांचा फोन.
बाबा हे बघ मेहंदी.
अगं तू येणार होती ना काल? हा बरी आहे. तू? मामा बरं आहेत ना? हा हा.
हे बघ मेहंदी आई.
<laughs> तू कधी येणार आहेस मग?
बाबांबरोबर आले असती पण
मी खाली खेळायला गेली होती.
खाली खेळायला गेले पाचवीला.
सिनियर सिनियर केजी, ती पाचवीला बोलतीये, पाचवीला ती हाय सिनियर केजीला गेली.
राशी पाचवीला गेले. सो मंडळी चला आता आमचा लाईव्ह व्हिडिओ आम्ही इथेच संपवतो, कारण आता श्रुतीला आलेला व्हिडिओ कॉल, फॅमिलीचा व्हिडिओ कॉल, तर आता ती कॉलवरती बोलणार. राशीचे पण मेहंदी काढून झाली. जर तुम्हाला आमचा लाईव्ह व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
अगं तिला सारखी मेहंदी लागते काढायला.
अजून व्हिडिओ संपला नाहीये.
आमच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे,
RahulshrutiVlogs
चॅनलला लाईक करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा ब्लॉग मध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. आनंदी राहा, खुश राहा, बाय.
अगं व्हिडिओ बनवला, तुला व्हिडिओ घेतलं,
कसा आहे धमाका बघितला ना? चला bye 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 bye.
video मध्ये घेतलं युट्यूब मध्ये.